नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप दिवसांनी तुमच्याकडे मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आहे मित्रांनो तीस मे आणि तसेच शेतकरी मित्रांनो आपण एकतीस मेलाही मार्केटला आलेलो होतो, बघू शकता आपण. तर अशा प्रकारे तीन दिवस लगातार आपण मार्केटचे टोमॅटो रेट कसे ते बघितले मित्रांनो. तर फायनली तुमच्यासाठी मी जो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो तो आज घेऊन आलेलो आहे एक जून दोन हजार चोवीस. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आज थोडेसे रेट मार्केटचे वाढलेले आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो आपण काय बघणार आहोत, साहोचे रेट आणि टॉपचा अंडाकृती किती गेला ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तर सुरुवातीला मीडियम क्वालिटीचा माल आपण चालू करूया. तर आपण बघू शकता मित्रांनो, हा जो मीडियम क्वालिटी टोमॅटोचा माल आहे अंडाकृतीमधला, तर हा अशा प्रकारे दोनशे एक दोनशे एकवीस बघू शकता आपण गेलेला आहे. आणि अजून जर तुम्हाला दाखवायला गेलं मित्रांनो तर हा बघा, हा मीडियम क्वालिटीचा माल आहे. अजून आपण रेट चेक करणार आहोत मित्रांनो. तर थोडासा चांगला माल आणि मीडियम क्वालिटीचा दोनशे एक्क्याऐंशी रुपयाने गेलेला आहे. तर अशा प्रकारे मीडियम क्वालिटीच्या अंडाकृतीला रेट होते मित्रांनो, दोनशे एकवीस दोनशे एक्क्याऐंशी अशा प्रकारे रेट होते. तर व्हिडिओ अजून झालेला नाही आहे, व्हिडिओ शेवटी आपण बघणार आहोत की टॉप क्वालिटीचा जो अंडाकृतीचा माल आहे तो किती गेलेला आहे, तसेच चक्री साहोला किती रेट मिळते आणि कशी परिस्थिती असणार आहे आपण ते बघणार आहोत. तर चला परत जाऊया आपण. तर परत गाड्यांची आवक चालूच होती मित्रांनो. तर तुम्हाला नेमकं दाखवायचं हेच होतं की आपला चांगला माल कसा गेलेला आहे. तर बघू शकता थोडासा मीडियम क्वालिटीचा माल पण थोडा चांगला क्वालिटीचा माल आपण बघू शकतो मित्रांनो. तर याला तीनशे एक रुपये रेट मित्रांनो मिळालेले आहे मीडियम क्वालिटीच्या मालाला आपण बघू शकता आपण. तर शेतकरी मित्रांनो, गोल्टी माल तर दीडशे रुपयेच गेलेला आहे. एक टॉप क्वालिटीचा माल आहे अंडाकृती, तो आपण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर हे बघा, हा मीडियम क्वालिटीचा माल होता, हा पण तीनशे एकपर्यंत गेलेला आहे मित्रांनो. आणि चक्री साहो सांगायला गेलं मित्रांनो तीनशे एकाहत्तर रुपये हा चांगला टॉप क्वालिटीचा माल होता म्हणून त्यांना भेटला. परत त्यांचा जो बाजूचा माल तुम्ही अंडाकृतीचा बघू शकता, त्यालाही त्यां तीनशे एक्क्याण्णव रुपये रेट मिळाले आणि साहोला तीनशे एकाहत्तर रुपये आज रेट मिळाले. तर हा जो अंडाकृतीचा माल आहे याच्यासाठी आपण थांबलेलो होतो. तर टॉपचा जे माल आज गेला मित्रांनो चारशे एक रुपये माल तुम्ही बघू शकता कसा आहे, तर याला चारशे एक रुपये रेट मिळाले. बघू शकता माल बघून घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारे आज एकंदरीत मार्केट होतं, टॉप चारशे एक, साहो तीनशे एकाहत्तर टॉप. तर मित्रांनो इथून पुढे मार्केट काय अंदाज राहील, असं वाटतंय की दहा जूनपासून नंतर मार्केट वाढेल का परत? जर वाढत असेल तर मित्रांनो जरूर तुम्ही आपल्या प्लॉटची चांगली काळजी घ्या. आणि इथून व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला रेट सतत दाखवतच जाऊया. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला आहे ते तुम्हाला दिसत जाईल. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.